लोक आज एकनाथ शिंदेंच्या बरोबर नाहीत, त्यामुळे भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांना फारशी किंमत देते का? नाही. एक निवडून आलेली शक्ती आणि ताकद ही एकनाथ शिंदेबरोबर आहे आणि निवडून येणारी किंवा सामान्य कार्यकर्ते हे उद्धव ठाकरेंच्या बरोबर आहे. त्यातून एक महत्त्वाचा निष्कर्ष बाहेर निघतो की शिवसेना कुणाची याच्यावर शिक्कामोर्तब यामध्ये होऊ शकतं. काँग्रेसनी ताबडतोब निर्णय घ्यायला हवा आणि उमेदवार जाहीर करायला हवेत. एकनाथ शिंदेकडे असलेली शिवसेना याची सगळी सूत्रे एका दुसऱ्या ठाकरेंकडे म्हणजे राज ठाकरेंकडे सोपवायचं म्हणजे महाराष्ट्रातला शिवसैनिक हा त्यांच्या मागं उभं राहील.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. लोकसभेची हवा तापत चालली आहे आणि अशातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने 17 जागांवर त्यांचे उमेदवार दिलेले आहेत. त्याच निमित्ताने आज आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत चर्चा करायला आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक Harish Kenchi सर. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न ऑब्व्हियस आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने त्यांच्या उमेदवारांची यादी ही वेगळी का जाहीर केली?
प्रश्न असा की हे सगळे तिन्ही पक्ष वेगवेगळे आहेत जे एकत्र आलेले आहेत, ते निवडणुकीसाठी एकत्र आले, पण प्रत्येकाचं स्वतंत्र अस्तित्व असल्याकारणानं त्यांनी ती यादी जाहीर करणं हे स्वाभाविक आहे.
म्हणजे अजूनही महाविकास आघाडी म्हणा किंवा महायुतीने म्हणा एकत्रित प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही आहे किंवा जागा वाटप या दिशेने जाताना बराच गोंधळाची परिस्थिती निर्माण होती किंवा सांगलीसारखे मतदारसंघ आहेत तिथेसुद्धा वादाची चिन्ह दिसत होती. तर ही यादी वेगळी करण्यामागे काही वेगळं कारण असू शकतं का, किंवा अजून दोघांनी युतीने किंवा आघाडीने एकत्र अशी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही, याच्यामागे काय कारण वाटतं?
नाही, आता तुम्ही पाहाल तर अजून एक 50 एक दिवस निवडणुकीसाठी शिल्लक आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी देखील अवधी आहे, परंतु एका जागेसाठी तीन पक्षाचे तीन उमेदवार आणि त्या प्रत्येक पक्षामध्ये अनेक इच्छुक असतात, त्यामुळे ह्या सगळ्यांचं मोठ बांधणं हे तिन्ही पक्षांना गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं आपापल्या इच्छुकांना समजावून काढणं, इतर उमेदवारांशी जुळवून घेणं, हे सगळं जे काम करायचं ते खूप मोठं किचकट आणि त्रासदायक काम असतं. ते काम चालू असल्याकारणानं कदाचित यांच्या प्रेस कॉन्फरन्स जे त्या शेवटच्या टप्प्यामध्ये होतील, ज्यावेळेला नॉमिनेशन चालू होतील ना त्यावेळेला होतील असा अंदाज आहे.
हां सर, पर्टिक्युलरली आता शिवसेनेच्या जागेबाबतीत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जागेबाबतीत विचारायचं झालं तर मुंबईत अनिल देसाई आणि संजय दीना पाटील या ज्या दोन जागा आहेत त्या खरंच निवडून येतील असं वाटतं?
नाही, असा प्रत्येक पक्ष ज्या वेळेला उमेदवार उभा करतो तर त्याची ही इच्छा असते की आपला माणूस निवडून यावा आणि त्याच पद्धतीनं हा प्रयत्न चाललेला असतो. दुर्दैवानं गेली 20 वर्ष 30 वर्ष शिवसेना आणि भाजप या दोघांची युती असल्याकारणानं या जागा त्यांनी वाटून घेतलेल्या होत्या आणि त्यामुळे त्या भागामध्ये, त्या परिसरामध्ये त्या पक्षाचं काम होतं का? होतं, पण त्याला कधी वाट मिळाली का? तर नाही. म्हणजे एकदम वर्षभर जरी अभ्यास केला तर परीक्षाही द्यावी लागते. त्या पद्धतीनं ह्या परीक्षा देण्यासाठी म्हणून या जागा त्यांनी लढवलेल्या आहेत. मागच्या वेळी पण संजय दीनाभाऊ पाटील यांनी निवडणूक लढवलेली होती, नाही असं नाही, त्याच मतदारसंघात लढवली होती आणि मनोज कोटेचा जे आहेत ते तिथून निवडून आलेले होते.
Okay sir. Sir, आणखीन एक मगाशी मी सांगली या जागेचा उल्लेख केला, तर मुंबई असो किंवा सांगली असो, इथे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जे उमेदवार दिलेले आहेत तर ते भाजपच्या फायद्याचे आहेत की काय, असं एक चित्र दिसतंय. ही नुरा कुस्ती चालू आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, प्रश्न असा आहे बरं का, आता शिवसेनेच्या लोकांनी जे काही सांगितलेलं आहे त्यावरून तुम्हाला असं सांगतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या सगळ्या 5-6 जिल्ह्यांमध्ये शिवसेनेला उमेदवारीच नाही. मुळात मागच्या वेळेला कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेचे खासदार होते. दुर्दैवानं ते एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले असले तरी ते दोन्ही मतदारसंघ त्यांनी जिंकलेले होते. हे दोन्ही मतदारसंघावरचा त्यांचा दावा असतानाही एक राजू शेट्टी या मित्रपक्षासाठी त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी सोडलेला, तर दुसरा शाहू महाराज उभं राहतात म्हटल्यानंतर सगळ्या पक्षांनी, तिन्ही पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन त्यांना त्यांच्या दारात जाऊन उमेदवारी दिलेली आहे. अशा वेळेला शिवसेनेचं अस्तित्व या 6 जिल्ह्यांमध्ये राहणार आहे का? तर नाही. मग कोल्हापूर जर शाहू महाराजांनी सांगितलं मी काँग्रेसकडून लढणार आहे म्हणून मग सांगलीची जागा आम्हाला द्या आणि तुम्ही कोल्हापूरची जागा घ्या, अशी गिव्ह अँड टेक त्याच्यात झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सांगली आम्हालाच पाहिजे असं काँग्रेसचं म्हणणं आहे. यातून या दोन पक्षांचा वाद निर्माण झालेला, कदाचित तो संपेल पण, कारण शेवटी तुम्हाला लक्ष गाठायचं आहे, भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा आहे, तर तुम्हाला कुठेतरी मोडता प्रत्येकाला घालावा लागेल. आणखीन महत्त्वाचा मुद्दा जर बघितला तर मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे 18 खासदार निवडून आले होते, तर काँग्रेसचा फक्त एकमेव खासदार निवडून आला होता. हे जर बघितलं मागच्या वेळेचा निकाल तर शिवसेनेचं म्हणणं हे काही वेळेला तथ्य वाटतं, त्याच्यात तथ्य वाटतं मला.
बरोबर सर. पण आता परिस्थिती पूर्ण बदललेली आहे. मागच्या वेळेच्या निवडणुकांपेक्षा आत्ताची तर भयंकर परिस्थिती वेगळी आहे. मागच्या वेळी जे सोबत होते ते आता सोबत नाही आहेत किंवा जे सोबत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा फुटी पडलेल्या आहेत. तर शिवसेनेच्या ह्या ज्या 17 जागा आहेत अजून त्या काही जागा डिक्लेअर करतील अशी चिन्ह आहेत, पण यातल्या खरंच किती जागा निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
आणि मला वाटतं ह्यापेक्षा त्या पक्षाने ज्या उमेदवारी वाटून घेतलेल्या आहेत तर त्या उमेदवारींमध्ये आपले सगळेच लोक निवडून येतील असं प्रत्येकाला वाटत असतं. आता मला सांगा, काँग्रेसनं 10 जागा उभ्या केल्या, तर 10 जागांमध्ये मागच्या वेळेला एकच माणूस निवडून आला, धानोरकर, तोही शिवसेनेचा शाखा प्रमुख होता तिथे. आता त्यांच्या मिसेसला उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे जे निवडणुकीला उभे राहतील ते सगळ्याच जागा जिंकल्या जातील असं काय नाही. लोकांची मतं त्यावर अवलंबून असतं. लोक ज्यांना मतं देतील तो माणूस निवडून येणार आहे. ज्याचे विचार पटतील, ज्याचा अनुभव आलेला असेल, अशाच लोकांना ते मतदान करतात आणि तो माणूस निवडून येऊ शकतो. त्यामुळे सगळ्या जागा निवडून येतीलच असं त्यांनाही वाटत नाही आणि राजकीय विश्लेषकांना पण कधी वाटत नाही ते.
सर, शिंदे गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे या दोघांसाठी ही जी निवडणूक आहे ती प्रतिष्ठेची मानली जाते, कारण का पक्षफुटीनंतर अर्थात अजितदादा पवार असतील किंवा शरद पवार त्यांनाही ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. पण अशा कोणत्या जागा आहेत जिथे सेना विरुद्ध सेना अशी लढत झाली तर कोणाला जास्त फायदा होऊ शकेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, आता ज्या जागा भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे गटाला सोडायचं ठरवलेलं आहे, अजून चित्र स्पष्ट झालेलं नाही त्यांनी कुठल्या जागा सोडणार आहेत किंवा काय. परंतु ह्या दोन्ही पक्ष म्हणजे शिवसेनेतले दोन्ही गटांचं अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एक निवडून आलेली शक्ती आणि ताकद ही एकनाथ शिंदेबरोबर आहे आणि निवडून येणारी किंवा सामान्य कार्यकर्ते हे उद्धव ठाकरेंच्या बरोबर आहे. ती सहानुभूती लाट त्यांच्याबरोबर आहे. आपण जर पाहिलं असेल किंवा भारतीय जनता पक्षाने जे सर्वे केलेले आहेत, या सर्वेमध्ये पण तुम्हाला दिसून आलं असेल की एकनाथ शिंदे गटाला केवळ 2%, 2 ते 2.25% मतं आहेत, तर इकडे 15 आणि 16% मतं आहेत. त्यामुळे हा जो लढा आहे तो वेगळ्या पद्धतीचा लढा आहे. पहिल्यांदा अशा पद्धतीने निवडणूक होते की 5 वेगवेगळे पक्ष, 6 वेगवेगळे पक्ष एकत्र येत नाहीत आणि एकत्र वेगवेगळे लढवत आहेत. त्यामुळे प्रत्येकाच्या अस्तित्व हे काय आहे हे लोकांना कुठला पक्ष हवा किंवा लोकांना काय हवं आहे हे दाखवणारी ही यंदाची निवडणूक आहे.
सर, आणखीन एक याच संदर्भाने प्रश्न, शिंदे गट विरुद्ध उबाठा गट, तर आत्ता जे फुटीनंतर जे जास्त खासदार होते शिवसेनेचे ते शिंदे गटाकडे आले आणि आत्ता जर का जागा वाटपाचं गणित बघितलं तर महायुतीकडनं शिंदे गटाला 12 जागा मिळतील असा एक अंदाज वर्तवला जातोय आणि इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांनी 17 जागा आणि आणखीन काही जागा डिक्लेअर करण्याचं त्यांनी सांगितलं आहे, 22 जागा एकूण. तर इथे कुठेतरी या लढतीमध्ये उद्धव ठाकरे फ्रंटफूटवर आहेत असं वाटतं?
नाही, कसं आहे, तुम्हाला जर लक्षात आलं असेल तर मागच्या वेळच्या निवडणुकीचा बघितलं तर 23 जागा त्यावेळेला शिवसेनेने लढवलेल्या होत्या. त्यामुळे आज एक जागा त्यांनी कमीच स्वीकारलेली आहे, 22च जागा लढवत आहेत. त्यामुळे बॅकफुटला वगैरे काही नाही. शिवसेनेचं उद्धव ठाकरे ज्या पोझिशनमध्ये उभे होते त्याच पोझिशनमध्ये आजही उभे आहेत असं सर्वसाधारण मत आहे.
हां, तर सर, सेना विरुद्ध सेना समजा अशा लढतीची शक्यता आहे बऱ्यापैकी, तर ह्या सेना विरुद्ध सेना ही जी लढत आहे ती पक्षफुटी किंवा गद्दारी, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे सारखं म्हणत असतात की गद्दारी गद्दारी, तर या मुद्द्यांवर कितपत लढवली जाईल असं वाटतं?
नाही, प्रामुख्यानं तुम्ही जर पाहिलं तर लक्षात येईल की ही लढत ज्या जागा शिवसेनेकडे उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे आहेत त्याच जागा यांनी मागितलेल्या आहेत एकनाथ शिंदेनी.
तर ही लढत काही प्रमाणात तशीच होईल. जर उमेदवार बदलले, मतदारसंघ बदलले तर तसं होणार नाही, परंतु अशीच लढत होण्याची शक्यता आहे. त्यातून एक महत्त्वाचा निष्कर्ष बाहेर निघतो की शिवसेना कुणाची याच्यावर शिक्कामोर्तब यामध्ये होऊ शकतं. शिवसेना ही कशासाठी निर्माण झाली ही मराठी माणसांना माहिती आहे की मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, त्यांना उपजीविकेसाठी, नोकऱ्या संधी देण्यासाठी, व्यवसाय उभे करण्यासाठी मार्गदर्शन करणारी स्थानीय लोकाधिकार समिती आणि यातून निर्माण झालेली किंवा घट्ट पायमुळं रोवलेली शिवसेना आपल्याला माहिती आहे. परंतु याच चक्रातून आलेले एकनाथ शिंदे यांना ज्या वेळेला मुख्यमंत्रीपदाचं आमिष दाखवलं गेलं त्यावेळी त्यांनी शिवसेना त्यागून किंवा शिवसेनेच्या विरोधात बंड करून किंवा शिवसेनेतून बाहेर पडून भारतीय जनता पक्षाची युती केलेली आहे. हे सामान्य शिवसैनिकांना पटलेलं नाही, सामान्य मराठी माणसालाही पटलेलं नाही. ज्यावेळेला उद्धव ठाकरे यांनी राजीनामा देऊन बाहेर पडलं त्यावेळेला आपण टीव्हीवर सगळं पाहिलं असेल, लोकांनी कशा पद्धतीने त्यांचं स्वागत केलं किंवा कोर्टामध्ये ज्या सगळ्या गोष्टी घडल्या हेही आपल्याला माहीत असेल. त्यामुळे आत्ता ज्या सर्वे एकंदर झाले तर या सर्वेमध्ये लक्षात आलं असेल की लोक आज एकनाथ शिंदेंच्या बरोबर नाहीत तर शिवसेनेबरोबर आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांना फारशी किंमत देते का? नाही. पूर्वी या सगळ्या उमेदवारी शिवसेनेच्या ह्या मुंबईतून व्हायच्या, जशा आत्ता झाल्या, पण आत्ता एकनाथ शिंदेना दिल्लीत धाव घ्यावी लागते, तिथं रदबदली करायला लागते की नाही आम्हाला हे द्या. त्यातही आता तुम्ही म्हणताय त्यांना 13 जागा देणार आहेत, पण मला असं वाटतं अजून त्यातल्या 5 जागा या अनिर्णित आहेत. या 5 जागा भारतीय जनता पक्षाचं म्हणणं असं की तुम्ही कमळाच्या चिन्हावर लढा. त्यामुळे त्यांच्या अस्तित्वाचा देखील प्रश्न आहे आणि त्यांचं अस्तित्व टिकवायचं की नाही हा एक मुद्दा आहे. आणखीन यातला पुढचा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्षानं शिवसेनेची सारी सूत्रे जी आपली सत्ता आहे, ताकद आहे, हे पाहून सगळी सूत्रे ही एकनाथ शिंदेकडे सोपवलेली आहे. दुर्दैवानं जी अपेक्षा एकनाथ शिंदेकडनं होती भारतीय जनता पक्षाला, ती अपेक्षा भारतीय जनता पक्षाची पूर्ण झालेली नाही. कारण शिवसेनेमध्ये फूट पाडून आपल्या बाजूला मतं, हिंदुत्वाची मतं वळवावीत असा जो त्यांचा होरा होता तो यशस्वी होताना दिसत नाही. हे त्यांच्या सर्वेमधूनच त्यांना सापडले असल्याकारणानं मग शेवटी त्यांनी शिवसेने आणि ठाकरे ह्याचं जे एक समीकरण आहे ते गाठण्यासाठी राज ठाकरेंना आपल्याकडे घेतलेलं आहे आणि राज ठाकरेंना देखील एक जागा देण्यासाठी किंवा 2 जागा त्यांनी मागितल्या, 3 जागा, पण त्यातल्या 1-2 जागा देऊन ते त्यांचंही करतील समाधान आणि त्यांनाही जोडून घेतील. आणि कदाचित असं बोललं जातं मुंबईच्या राजकीय वर्तुळामध्ये की एकनाथ शिंदेकडे असलेली शिवसेना याची सगळी सूत्रे एका दुसऱ्या ठाकरेंकडे म्हणजे राज ठाकरेंकडे सोपवायचं, म्हणजे महाराष्ट्रातला शिवसैनिक हा त्यांच्या मागं उभं राहील असं त्यांना वाटतं. पण दुर्दैव असं आहे की तुम्ही पाहिलं असेल की 2009 साली झालेल्या ज्या निवडणुका होत्या त्याला राज ठाकरे यांना चांगला मोठा प्रतिसाद मिळाला. 13 आमदार निवडून आले होते, नाशिकची महापालिका ताब्यात आली होती, पुण्यात 29 नगरसेवक निवडून आले होते, 21 नगरसेवक मुंबईत निवडून आले होते. एवढं सगळं मोठं यश मिळालं असतानाही त्यांची अधोगती का झाली? तर या विचार करण्यासारख्या गोष्टी. याचं कारण असं की 2009 साली शिवसेना आणि भाजप यांची युती होती आणि भारतीय जनता पक्षामध्ये किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये जे लोक आहेत त्यांना भारतीय जनता पक्षानं शिवसेनेबरोबर जाऊ नये अशा मताचे खूप मोठ्या प्रमाणात लोक होते. आणि ही जी मंडळी होती या सगळ्या मंडळींनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरेला मतं दिली, त्यामुळे त्यांना एकदम मोठ्या प्रमाणात यश मिळालं. परंतु त्यानंतर तुम्ही पाहिलं तर 14मध्ये युती तुटली. ते युती तुटल्यामुळे जे भाजपचे मतदार मनसेकडे गेले होते ते सगळे मतदार पुन्हा भाजपकडे आले. त्यामुळे राज ठाकरेंचं अस्तित्व तेव्हापासून हळूहळू कमी होत झालं. आता मागच्या वेळेला 2019ला भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये त्यांनी प्रचार केला, एकही उमेदवार उभा केला नव्हता, बरोबर, एकही उमेदवार उभा केला, पण भारतीय जनता पक्षाला चा पराभव करा, मोदी आणि शहा यांना राजकीय पटलावरून क्षितिजावरून दूर करा अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. आज तेच राज ठाकरे अमित शहाला जाऊन भेटतात. ते प्रत्येक वेळेला गेली 4 की नाही 10 वर्ष असं सांगतायत की मला एक वेळ महाराष्ट्राचे सूत्र माझ्या हातात द्या, बघा मी स्वतःसारखा सरळ करतो. तेच राज ठाकरे एका जागासाठी अमित शहाच्या चरणी लीन होतात. हे मराठी माणसाला पटणारं नाही आहे.
तर सर शेवटचा प्रश्न की जो पहिला प्रश्न मी विचारला होता की वेगळं जागा वाटप जे आहे ते जाहीर केलं ह्यांनी, त्यांच्या जागा जाहीर केल्या, तर कुठेतरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष काँग्रेसला कॉर्नर करण्याचा प्रयत्न करते असं वाटतं का?
नाही, मुळात तुम्हाला लक्षात आलं असेल की मागच्या वेळेला पण काँग्रेसने किती जागा लढवल्या होत्या? 7 जागा लढवल्या होत्या. त्यांचे उमेदवार ठरतायत का? त्यांचे उमेदवार अजून ठरत नाही. ज्या वेळेला चित्र स्पष्ट असेल किंवा उमेदवार निश्चित असतील अशा वेळेला वेळ घालवण्यामध्ये प्रचारासाठी का घालवायचा वेळ? काँग्रेसने ताबडतोब निर्णय घ्यायला हवा आणि उमेदवार जाहीर करायला हवेत. दुर्दैवानं असं होतं की त्यांची भूमिका किंवा त्यांचे निर्णय घ्यायची क्षमता जी आहे ती महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये नाही तर ती दिल्लीमध्ये आहे. त्यांचं जे हे आहे निवडणुकीचं उमेदवार ठरवण्याची पद्धत जी आहे ती इथली नावं तिथे पाठवली जातात आणि तिथे फायनल होतात. शिवसेनेचं तसं नाही. शिवसेनेचं मुंबईमध्ये आम्ही ठरवू तोच उमेदवार अशा पद्धतीने असल्याकारणाने शिवसेनेची जी काही पद्धत आहे त्यातून ते स्पष्ट होते की हे यांना काही त्रास नाही, पण त्यांना मात्र असं आहे की त्या ज्या चाळणी आहेत त्याच्या, म्हणजे एकदा जिल्हा पद्धतीचं, मग राज्य पद्धतीचं, मग देश पातळीवरचं, अशा चाळणीतून त्या उमेदवाराला उमेदवारी मिळायला जाते आणि त्यामुळे त्याला खरं तर प्रचाराला वेळ पण जो अवधी जो आहे तो कमी मिळतो आणि त्याचा परिणाम पण होतो. पण तुम्ही ज्या पद्धतीने विचारताय की हे घाई झाली का, तशी घाई व्हायचा प्रश्न नाही, पण त्या उमेदवाराला स्पष्टता असेल तर तो प्रचाराला लागू शकतो. कारण आता तुम्ही पुण्यामध्ये बघत असाल ती दोन उमेदवारांची स्पष्टता झाल्यामुळे मुरली मोहोळ प्रचाराला लागलेले आहेत, तसं धंगेकर प्रचाराला लागलेले आहेत. जो अवधी मिळेल तेवढ्या अवधीमध्ये प्रचार करणं हे प्रत्येक उमेदवाराची गरज असते. त्या पद्धतीनं शिवसेनेनं उमेदवारी जाहीर करून टाकली आज, दुसरं काही नाही त्याच्यामध्ये. आणखीन 5 जागा त्यांच्याकडे आहेत, त्या राहिल्यात. त्या कशा आहेत? त्या ठाण्याची जागा कोण करणार? कारण कल्याणची जागा ठाण्याची ते विचारांची केलेली आहे, पण कल्याणला आहे, कल्याणची जागा कोण करणार? कारण श्रीकांत शिंदे येणार की आणखीन कोणी येणार? या सगळ्या म्हणजे जळगावची जागा आहे, मग तिथे उमेश पाटलांच्या मिसेस देणार का स्मिता वाघांना देणार की आणखीन कोणाला देणार? हे प्रत्येक एक एक मतदारसंघवाईज काही गोष्टी ज्या आहेत तांत्रिक राहिलेल्या आहेत त्या पूर्ण झाल्या की 2-3 दिवसामध्ये त्याही होतील असं त्यांनी आत्ताच संजय राऊत यांनी सांगितले आपल्याला.
तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की जसं जसं जागा वाटप होत चाललंय तसं लोकसभेचे चित्र हळूहळू स्पष्ट होत जाणार आहे. हा जो काही गोंधळ आत्ता 2-4 दिवसांपूर्वी जो होता की आता कुठल्या जागा कोणत्या पक्षाला मिळणार, कुठे जास्त बलाबल असणार, हे सगळं आता हळूहळू क्लिअर होत जाईल आणि आम्ही ती माहिती सुंदर असं विश्लेषण तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. हरीश सर आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडले जातीलच. सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा एक काम करायचं आहे, तुमच्या मनात गोंधळ नको म्हणून तुम्हाला परत सांगतोय की द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.